मला म्हणत होती वर्षाताई काय आणलं खायला मला. मी म्हणलं काय आणू आता, म्हणलं गावाहून आले म्हणलं. 28 तारखेला मग आराम केला म्हणलं 2-3 दिवस. मग काय खायचं असेल तर चारते म्हणलं तुम्हाला, असं म्हणलं मी, माहिती आहे का वर्षाताईला. हो हो. खूप जण म्हणे मस्त एन्जॉय केला. मी म्हणलं हो मस्त लग्न वगैरे, लग्नाला बी गेलते ना म्हणलं मी आनंदाच्या इकडं. असं खूप छान वाटलं आज, पुष्कळ जण मला भेटले, बोलले, चांगलं वाटलं. कामावर गेल्यावर एक अलगच फील होते कामावरचं. कामावर राहिलं तर म्हणजे टेन्शन फ्री राहते घरचं, म्हणजे कुठचं बी म्हणजे असं माइंडमध्ये काही राहत नाही, चांगलं फ्रेश राहते. काय म्हणलं तुम्ही, शेवची भाजी कर?
नाही, भजी भजी करणार म्हणलं मम्मी.
हा तुम्ही आल्यावर करणार ते भज्याची भाजी.
तर जेव्हा मी घरी गेलो तर अशी काय म्हणते, मम्मीनं सांगितलं म्हणे भजीची भाजी, शेवची भाजी कर.
हा अरे या, मी कुठं सांगितलं, नाही सांगितलं दीदीला.
हा सांगू प्रतिभा, हे लोक ऐकत नाही.
नाही, मी फोनही नाही केला.
आणि मोबाईल माहिती आहे का बाळाजवळ होता, आणि कुठे गेलता काय गेलता माहीत नाही तो.
हो का,
आणि बाळाला कसं ऐकू येत नाही बराबर, तो बहिरा आहे.
हो का, आता आल्यावर <laughs> नाही जाणून हे करता येतो. हो कानात हेडफोन टाकून ठेवते ना तो, म्हणून.
तो काय म्हणजे मी दिदीने सांगेन, दिदीने सांगेन.
हो दीदीला काय सांगत आहे.
आणि दिदीने काय सांगितलं माहिती आहे, भजीची भाजी सोडून शेवची भाजी करताय.
हा अरे अरे, मी आता भजी आता काय फोन लाव, घरी आल्यावरच बघते मी, आता काय फोन लाव.
ला फोन लाव. अरे एवढं मोठं भजी आहे, भजी भाजी करताय. नाही म्हणे मम्मी सांगितलं म्हणे, मला चिल्लवलं जा म्हणे तुम्ही, मी चाललो.
हा नाही नाही नाही, मी सांगितलंच नाही. आता मी म्हणलं जाऊ दे, आता मी आल्यावर बघ मला काय भाजीचं आहे काय नाही.
ऐकायला तयारच नाही.
जाऊ दे, मी आता ड्युटीवरून लगेच जाते. मग उद्या पण माझी मॉर्निंग आहे, उद्या पण मॉर्निंग. बाय.
आणि मी मला काय सांगितलं होतं, भजीची भाजी करणार.
जाऊ दे. मी काय म्हणाले, मला भूक लागली, मी आज काहीच खाल्लं नाही. हां कॅन्टीनमध्ये वगैरे. आता मस्त उसाचा रस पिऊ, मस्त थंड थंड पिऊ वाटायले मला, मस्त उसाचा रस. <laughs> 500 औरंगाबादला असताना बी मी नाही का मस्त उसाचा रस पित होते छान. पण तिकडला उसाचा रस एक नंबर लागते मला नागपूरपेक्षा बाबा, इकडला नाही लागत एवढा खास नागपूर. माझ्या इकडलं गाव आहे ना म्हणून.